नॅशनल असोसिएशन फॉर फिशरमॅन या संस्थेच्या राष्ट्रीय अध्यक्षपदी नंदकुमार यशवंत शिवडीकर यांची निवड झाल्याबद्दल त्यांचा जाहीर सत्कार करण्यात आला. तसेच संस्थेत कार्यरत असलेल्या नवनिर्वाचित किशोर खत्री, सचिन राक्षे, मानिनी वरळीकर यांचा देखील सन्मान करण्यात आला. यावेळी लवकरच संस्थेच्या वतीने आंतरराष्ट्रीय मोठे अधिवेशन घेण्यात येणार असल्याचे जाहीर केले. तसेच विविध क्षेत्रातील मान्यवरांना व मुख्यमंत्री यांना कार्यक्रमात बोलून कोळी समाजाच्या विविध प्रलंबित मागण्यांसाठी चर्चा करून मागणी करण्यात येणार आहे, अशी माहिती राष्ट्रीय अध्यक्ष नवनाथ शिवडीकर यांनी पत्रकारांना दिली. कार्यक्रमास आलेल्या मान्यवरांचा व नवनिर्वाचित पदभार स्वीकारलेल्या सभासदांचा शाल श्रीफळ देऊन सन्मान करण्यात आला. याप्रसंगी पदाधिकारी, मान्यवर, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
फिशरमॅन ही देशातलीच नव्हे तर जगभरामधली अग्रगण्य संस्था, पूर्वीपासून अनेक वर्षाचा इतिहास असलेले, सर्व थरातून सर्व राज्यातून मोठमोठे लोक याच्यासाठी कार्यरत असतात. त्याच्या मधले काही केंद्रात मंत्री होते, खासदार आहेत आमचे, पूर्ण देशामध्ये प्रत्येक स्टेटमध्ये आमचे काही आमदार असोत, सत्तेमध्ये राजकारणामध्ये आमचे लोक असताना सुद्धा त्यांचा मुख्य मुद्दा असतो तो या फिशरमॅन कम्युनिटीसाठी काहीतरी अडीअडचणी असो, त्यांचे प्रश्न असो आणि राहिलेले प्रलंबित प्रश्नाला कशी वाचा फोडता येईल याच्यासाठी प्रयत्नशील असतो. आणि ह्याचा मी अध्यक्ष बँगलोरमध्ये माझी निवड झाली सभापती साहेबांच्या नंतर, तेव्हा खरं तर मला वाटतं थोडा वेळ जरा उशीर लागला का नाही, परंतु आज या माध्यमातून या सर्वांच्या ताकदीने मला ही एक प्रेरणा भावना झाली का आता लवकरात लवकर आपण महाराष्ट्र जो माझा बेस आहे, माझी जन्मभूमी कर्मभूमी आहे, त्या महाराष्ट्रातनंच आपण पुऱ्या देशव्यापी कार्याला सुरुवात करू आणि त्याच्यामध्ये मला या सर्वांचा हातभार लागेल, जेणेकरून कोळी समाजाचे प्रलंबित प्रश्न असो, अनेक वर्ष मी माझ्या लहानपणापासून वरळी कोळीवाड्यापासून शिवडी कोळीवाड्यामध्ये राहत आलो आणि हे मी निगडून सर्व बघत आलो आणि हे बघत आल्यानंतर या प्रश्नाशी असलेल्या सर्व गोष्टींसोबत मला चांगला परिचय आहे, ज्ञात आहे. परंतु माझा हातभार, माझ्या शिक्षणाचा फायदा, माझ्या बुद्धीचा फायदा या कोळी बांधवांना कसा मला पोचवता येईल याच्यासाठी मी प्रयत्नशील राहील आणि या माध्यमातून आजच्या माझी ताकद आणखीन शत गुणा शंभर पटीने वाढेल आणि पटीत वाढेल येणाऱ्या वर्षामध्ये, जेणेकरून मी माझं कार्य देशव्यापी आणि जगभर पोचवण्यासाठी प्रयत्नशील राहीन.
या महाराष्ट्र.
फक्त निवेदन असो, महाराष्ट्र सरकार दरबारी असो किंवा देशाच्या सरकारकडे असो, एवढ्यापुरती मर्यादित न राहता अनेक योजना कार्यरत असून आणि त्या पोचवण्याचं काम आपण केलेलं आहे. माझ्या अगोदर असणाऱ्या सर्व माझ्या अध्यक्ष, कार्यकर्ते आणि सर्व देशामधले आमचे फिशरमॅन सेलचे पदाधिकारी अत्यंत अग्रगण्य रीतीने काम करत आहे. त्याच्यामध्ये मी आत्ताच माझ्या भाषणात बोलताना सांगितलं का फक्त तेवढ्यापुरती मर्यादित राहत न राहता हे लोकांना ज्ञात असेल, ही एक सरप्रायझिंग गोष्ट आहे का कुरुक्षेत्रासारखी अकॅडमी जिथे नऊशे स्टुडंट्स ज्या I P S आणि I P I S अधिकारी बनतात ती आमच्या नॅपच्या माध्यमातून चाललेली आहे. मग दुसरे आणखीन कुठले तरी योजना असतील, नियोजन असतील सरकारचे, ते आम्ही लोकांपर्यंत पोहोचवण्यासाठी माध्यम म्हणून आम्ही कार्यरत आहोत. आमचे फार संकल्पना आहेत येणाऱ्या काळामध्ये. फिशरमॅन बँक म्हणजे फिशरमॅनला जो अनुदान किंवा आर्थिकदृष्ट्या पाठबळ आणि मदत कशा पद्धतीने करता येईल याच्यासाठी आमचं एक नियोजन असणार. येणाऱ्या काळामध्ये कोळी समाजाचं आत्ताच तुम्ही म्हटल्याप्रमाणे मी सांगायला राहिलेली एक गोष्ट अशी आहे की एकविराच्या माध्यमातून स अखंड महाराष्ट्र देशातना तिथे त्यांच्या यात्रेला लाखोचा समुदाय तिथे उपस्थित असतो आणि त्यामध्ये नियोजन करण्यासाठी दोन दिवसात झालेल्या मालिनीताईंच्या साक्षीने आणि तुमच्या सर्वांच्या साक्षीने मी सांगू इच्छितो का आम्ही एक असं नियोजनबद्ध लोकांना मग येणाऱ्या प्रत्येक भाविकाला दर्शनासाठी त्याच्या सेवा, त्यांना मदत कार्य, राहत कार्य कशा पद्धतीने पोचवता येईल याच्यासाठी आम्ही नियोजन केलं आणि लवकरच आम्ही एकविरेला जाऊन तिथे मेडिकल कॅम्प असो, मेडिकल सुविधा असो, त्याच्यानंतर त्यांना अन्नदान वाटप असो, म्हणजे येणाऱ्या भाविकाला तिथे खऱ्या अर्थाने ताकद देण्याची काम आहे. देवीच्या दर्शनाला श्रद्धेने लोक येतात लाखांनी, पण तिथे नियोजनबद्ध असं हे कार्य पोचवण्याचं काम करेन. माझ्या बाबतीत सांगायचं होतं, मला माहिती आहे करोना काळामध्ये जिथे काहीच सुविधा नव्हती, व्यवस्था नव्हती, त्यावेळेला प्रशासक म्हणून मुळीक साहेब तिथे होते अध्यक्ष म्हणून, आणि त्यांच्या माध्यमातून त्या देवळामध्ये जाऊन आम्ही देवळासाठी सुविधा म्हणजे येणाऱ्या भाविकांना पुढील भावी भविष्यामध्ये लोणावळ्यातील त्या इलाक्यामध्ये एक मेडिकल कार्य कसं मिळेल, इमर्जन्सी सर्व्हिस कशी मिळेल, त्याच्यासाठी ॲम्ब्युलन्स सुद्धा देण्याचं काम आम्ही केलं. आणि अशा पद्धतीने तिथे या यात्रेच्या निमित्ताने असो किंवा वर्षभरात कुलदैवत या निमित्ताने असो, लाखो करोडोनी भाविक येत आहेत. आणि हा खरा म्हणजे कोळी समाज असतो. या समाजासाठी आम्ही पुढे आमचं नियोजनबद्ध सरकारकडे ही सुद्धा मागणी असणार का त्यांना व्यवस्थित चांगल्या पद्धतीने सेवा मिळाव्या म्हणून कोळी भवन उभारण्याची सुद्धा आम्ही एक प्रेरणा आणि विनंती सरकार पुढे ठेवणार आहोत. अशा पद्धतीने अनेक नियोजन आमच्याकडे आहेत, ते भाविकांपर्यंत कोळी समाजासाठी करण्यासाठी आम्ही प्रयत्नशील आहोत.
ॲडवायझर आहे, त्याच्यामुळे मला हे काम एवढं जड जाणार नाही आहे. पण मी काम करत असताना मला कुठल्याही प्रकारचा गैरवाप प्रकार, फसवणूक, खोटे कमिटमेंट्स हे अजिबात चालणार नाही आहे. आणि त्या दृष्टिकोनातून मी पहिली नेमणूक आमचे राक्षे साहेबांची केली आहे महाराष्ट्र अध्यक्ष म्हणून. मिनल मिनानी ताई जी आपली आहेत त्यांना राष्ट्रीय आम्ही महिला उपाध्यक्ष केलं आहे. बाकी आमचे सर्व सह सहकारी बसलेले आहेत. मी एवढं त्यांना सांगेन की जर आपल्याला पदभार दिलेला आहे ते फक्त व्हिजिटिंग कार्ड पुरता मर्यादित ठेवू नये आणि जेवढे काही आपले मच्छीमार बांधव आहेत किंवा इतर सामाजिक ज्यांना आपण मदत करू शकत असणार त्यांना पूर्ण तऱ्हेने आपण मदत करू. त्याच्यामध्ये माझ्या सामाजिक न्याय बोर्डाचा किंवा एम एस एम ईचा म्हणा किंवा जे काही माझे परिचित आहेत त्यांच्याकडून काय आम्हाला ह्यांना मदत लागेल आमच्या स- संस्थेला ते आम्ही करू. आणि सर्वात शेवटचा म्हणतो की मी आपल्या लोकांचा फार आभारी आभारी आहे की आज एवढा वेळ देऊन, नाही तर एवढं सहसा पत्रकार कधी बसत नाही. मी बघितलंय, कारण पन्नास वर्ष मी बघतोय. हे तुमचं किल्ले कोर्टच्या समोरचं पत्रकार भवन आहे, ती जागा मी द्यायला लावली होती. हां, जेव्हा मी अं, काँग्रेसमध्ये नवीन नवीन जॉईन झालो होतो पंच्याहत्तरला, तर ते बिचारे उन्हामध्ये बसायचे सर्व. तर त्याच्यामध्ये एक जोशी साहेब होते आमचे मिड डेचे.
तुमच्या आणि राजकीय पत्रकारांचा संबंध आम्हाला माहिती आहे.
आणि नाही, माझे भ- भरपूर इथून नाही, माझे ऑल ओव्हर इंडियामध्ये संबंध आहे, बीबीसी पासून सर्व आहेत, कारण मी पूर्ण देश फिरलेलो आहे, नागालँडपासून लक्षद्वीप, गोवा सर्व. तर पत्रकार नेहमी नेहमी माझे अ, जवळपास ह्यासाठी आहेत की ते उन्हामध्ये बसत असताना मी आमच्या तेव्हाचे डी एन चोलकर साहेब युवक अध्यक्ष होते आणि एन एम कांबळे प्रदेश अध्यक्ष होते, त्यांना सांगून ती जी जागा आहे किल्ला कोर्टच्या समोर आज तुम्ही बसता, ती मी त्यांना सांगून मी अलॉटमेंट करून दिली होती. ते फक्त एवढ्यासाठी की माझे पत्रकार भावाने कुठे उन्हामध्ये फिरू नये आणि पाणी पिणे, कमीत कमी पाणी तर प्यावं त्यांनी. आता.
उद्योगधंदे घेऊन जायचे आहेत. प्रत्येक महिलांना हे स्वतःचं अस्तित्व असलं पाहिजे, ह्याची माझे माझं म्हणजे खूप महत्त्वाची एक आकांक्षा आहे की मला हे पूर्ण करायचं आहे. प्रत्येक महिलेला स्वतः कमवता आलं पाहिजे, मग ती शिकलेली असू दे किंवा बिन शिकलेली असू दे. म्हणून मी हे काम सुद्धा सुरू केलेलं आहे.
आणि त्यानंतर विशेष म्हणजे आज महिलांसाठी तर मी काम करणारच आहेत, पण पुन्हा आता आजकाल असं झालंय की आपण शिकतो पण आपल्याला नोकरी मिळत नाही, म्हणून त्याच्यासाठी चाळीस कंपन्यांचं एक नियोजन करणार आहे की एका ठिकाणी एका प्लॅटफॉर्मवर येऊन, आमच्या या प्लॅटफॉर्मवर येऊन आम्ही कोळी लोकांना, इथल्या भूमिपुत्रांना नोकरी देण्याचा सुद्धा प्रारंभ करत आहोत. आणि एक विशेष बोलायचं म्हणजे महिलांना रोजगार तर मिळायलाच पाहिजे, पुन्हा त्यांना प्रत्येक मच्छी मार्केटसाठी त्यांना बसायला सगळ्या सुखसुविधांच्या सोयी मिळाल्या पाहिजेत, महिलांना लायसन मिळाले पाहिजेत. मग ते को-, कोणतीही मै-, महिला असू दे, जी कोळी समाजात मच्छी विकणारी असू दे किंवा भाजी विकणारी असू दे, कोळी महिला, तिला सुद्धा लायसन मिळालं पाहिजे. शा-, त्याशिवाय आपल्या कोस्टल रोडचे जे पैसे आहेत ते पैसे सुद्धा कोळीवाड्यामध्ये, वरळी कोळीवाड्यात अनेक महिलांना मिळाले नाही आहेत, अनेक बांधवांना मिळाले नाहीत. ते मिळवण्याचा आम्ही या आमच्या नॅशनल असोसिएशन ऑफ फिशरीजकडून खूप प्रयत्न करणार आणि त्यांना मिळवून देणारच, हा आमचा प्रयत्न असणार.